आरक्षणासंदर्भात सकल मराठा समाज बांधवांनी कोंडी इथं रास्ता रोको आंदोलन केलं आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनानंतर आज दिनांक चोवीस रोजी उत्तर सोलापूर तालुक्यातील कोंडी या गावी राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. समस्त मराठा समाज कोंडी ग्रामस्थाच्या वतीनं मराठा आरक्षणाचा सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी कोंडी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे.
आणि ते आमच्या शिवजयंतीमध्ये मोठ्या ताकदीने उभं राहतात. त्यामुळं मराठा समाज एक आदर्श उदाहरण कोंडी गावच्या वतीनं आहे. तरी राजकीय कुठली गोष्ट होणार नाही, किरकोळ गोष्टी आम्ही गावातल्या गावात तातडीनं आम्ही मोठी गोष्ट न होता त्याच्यात थांबवतो. मराठा समाजाला आरक्षणाची का गरज आहे? आज मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांची अवस्था अशी झालेली आहे ना, शिक्षणासाठी खर्च हा अतिशय वाढलेला आहे, उत्पन्नाची बाजू कमी झालेली आहे. वारंवार शेतकऱ्यावर जे संकट आले, या नालायक सरकारने शेतकऱ्याच्या कुठल्याच हमीभाव नाहीये.